आपल्याला लय टाइम होईल.
जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय घाट माथ्यावर, आपलं MTDCच्या तिथं आहे ना किर्वा आलोय. हे बघा इथं माग MTDC दिसत.
जय आदिवासी.
आणि हे आपले पाहुणे मिळाले इथं, यांचा नवस होता वाटत, नवसच होता हा.
नवा.
तर आत्तीचे घरातलीच हा पाहुणी, तर बरा वाटला पाहुणे आपली भेटली म्हणून. तर त्यांना सगळ्यांना जय आदिवासी.
जय आदिवासी.
आणि मटणाची पार्टी आहे त्यांची, तर जेवा या. तर आता इकडे आत्ती त्या इकडे बसल्या बोलर मध्ये, मग आत्ती दाखवील तुम्हाला. तर चला मित्रांनो, बघू आज कवडं किर्वा मिळता. तर माझे चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जय आदिवासी, जय जोहार.
जय आदिवासी. मागाशी काळ्या खेकडे निघलेल्या इथे.
कुठं? हा ना, नाही आज आम्ही आहे ना ही जुरी बघत येणार आहे वरती, मग बघू नंतर.
या बांधारा दिसत नाही इथं. नाही, हे बांधाराचे पिचिंगला मागायचे लय मोठी खेकड होती.
हा हा हा, त्या दिवशी आलेली पोरा. येऊ का दादा? जय आदिवासी. चला दादा. हे रा इकडं आत्ती बसले गाडीत.
दादा ओळखलं, ओळखलं त्यांनी.
आते बरं आहे का?
इकडे कोणी का दुट्टी?
ड्युटी काय मग चाललोय, किर्वा आहे, किर्वा आहे.
आ?
पाहुण्यांक गप्पा मारता मारता बराचसा वेळ झाला. आता निघतो, कारण आपली गँग पारते तिकडे गेले. बघा तुम्हाला दिसत आहे का नाही काय नाही, बरीच लांब गेले. तर आता मा लवकर जातो, त्यांना आवराय जायला लागेल, कारण दिसत हे अंतर छोटा वाटत, पण 2-3 झुऱ्यामध्ये या आणि त्या त्याचे झुऱ्यांचे पलीकडे गेल्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला कळन किती किर्वा मिळाल्या, किती खेकड्या मिळाल्या. मित्रांनो बघा किरव्यांची बिळा. तर पाऊस नाही त्याच्यामुळं किर्वा काही निघालं नाही. जेव्हा थोडीशी बुरबुर चालू असली का मग मात्र लगेच किर्वा बाहेर येतात. किर्वा गरवायचं काम चाललंय काय त्यांचं बरं का. हे आलो आता आपण जवळ. त्या लाल राहता का आवडले असे
हा, लाल नाही,
सांग, तेवढी साईज राहते.
तेवढी साईज इतकीच आहे नाही.
मित्रांनो बघा, इकडं आहे ही MTDC आणि इकडं पुढं राहतो तो काळू धबधबा, काळू वॉटरफॉल. आणि धुका बघा केवढा आलाय. तर अंधार पडायच्या आधी आपण जराशी तिकडं खाली जाणार आहे झुरीला. आणि अंधार पडत चालला का मग आपण पहिल्यांदा झुरीना वरती येणार. पहिल्यांदा आपण झुरीना वरती जाणार आहे काळ्या खेकडी बघत, आणि नंतर मग इकडं वरती येणार किर्वा बघा. याला इथं किर्वा मोडलेला आहे, कोणातरी आधी धरलेला आहे.
बरोबर, बाकी काही घेती नाही ना.
ते पाकडं तर नाही.
मित्रांनो वातावरण केवढा भारी आहे यार, एकदम मस्त. लय खतरनाक दिसत.
पहिल्यांदा आलो मी.
माय पहिल्यांदा झालोय.
ह्याला <laughs> मी मनातून व्हिडिओ काढले.
वारा कमी आहे, बरं आहे.
मित्रांनो आता आम्ही तिकडे खाली झुरीक चाललोय. अजून काय अंधार पडला नाही, अंधार पडाय अजून लय वेळ आहे, पण म्हणलं उजेड बळीत आहे ना आपण खाली जाऊ आणि मग जरा अंधार पडत चालला का मग ते झुरीना आपण खेकडी बघत आपण जिकडं गाडी लावले तिकडं डांबरी रस्त्याक जाणार. तर चला बघा जंगल केवढा घनदाट जंगल आहे. इकडं एकट्या दोघांचा काम नाही हिंडायचा बरं का. मित्रांनो आपण झुरीत पोचलोय बरं का. हा बघा, तर हे झुरीना जायचं आहे आता आपल्याला वरती, पण थोडा वेळ बसू, जरा अंधार पडून द्याव. एक अर्ध्या तासात अंधार पडन आणि मग खेकडी उजाडीत आपण वरती जाणार आहे आपल्या गाडीक. मित्रांनो अंधार पडलाय बरं का, आणि आता आम्ही निघालोय खेकडी उजाड आहे. तर आता खेकडी उजाडीत जाणार वरती, बघू कवड्या खेकडी मिळत्या.
हो, इथं गिरदी खेकड आहे पण पळाली बरं का.
इकडे.
कुणी का? हा हा हा, हे बघा मित्रांनो, ही आहे गिरदी खेकड. तर ही लय घ्यावं आपण. हा, बोनीची सुरुवात आहे. आणि टकव रे याच्यात, टकव का मोडून टाकेल? बरं टकव.
काही नाही गरीब काय.
नाही त्या दुसऱ्या, हा दुसऱ्या पण आपण मोडणार आहे म्हणा. बोनी झाले. गिरद्या खेकडीचा एक कालवण चांगला लागत. हा हा, चिंबोरी सापडली, काळी खेकड.
धर धर धर.
धर धर धर.
बारीक आहे पण धरा.
हा, बरी आहे तशी.
लय बारीक आहे नाही.
ते मोडून घ्या.
बरं आहे ना.
घे. वय गेलं.
चांगलं बराच म्हणायचं आता, पिशी जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत.
आहे.
हा, चांगला झाला बरं का इकडे.
बरं आहे ना, खाली बरं आहे.
बरं आहे ना.
मग धरलं ते पेक्षा मोठे.
निघायला लागल्या, निघायला लागल्या.
सापडत.
हो हो,
त्याला भोकातून नाही बघा तिकडं.
कशी रे देऊ मोडा?
ते का ते बरे होते, ते पूर्ण पोकळ नव्हते असे.
चालतो पुढे.
ते मागाशी धरलं ते पेक्षा बरोबर होते. नको काही बरोबर.
नको, ही लई बारीक आहे मित्रांनो. अरे हा, हे बघ ही खेकड आहे, पण ही बारीक आहे, ही नको घ्यायला.
अरे बाबू इकडे दाखव, इकडे दाखवले.
इकडं. हा हा, इरुळा आहे का कोणता आहे?
हिरवा.
इरुळा इरुळा हेरा. हा हा, तर पाण्या पावसाचं हिंडताना मित्रांनो काळजी घेत जा इचू काट्याची.
पावसाळ्यामध्ये जरा काळजी घेत जा.
नादी नका लावू.
हा, आणि हे त्यांच्या नादी नाही लागायचं, अशी जरी दिसली ना.
त्यांना सोडून द्यायचं.
हा, आपण काल आलोय फक्त खेकडी धराय, तर खेकडीच धरायच्या.
लय मका.
पळाली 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 पळाली, जाऊ दे.
बारीक आहे.
बारीकच आहे.
इथे मोठा आहे.
हा हा, इथे बरं आहे बरं का मित्रांनो.
धरला.
धरला.
निघायला लागले बरं का.
हा. धुका कावडा आलाय बघा.
एक वेळ आहे का?
हा बघा.
सोड सोड.
आवडी मोठी बॅटरी आहे, पण लय झाला तर एक हा 10 एक फूट दिसत लांब, नाहीतर काही दिसत नाही लांब.
10 फूट.
कुठं
काटा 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 लागलं ना हाताला.
इथे गिरदी होती पळा बिळावा.
काटा आहे, काटा आहे. ते दाखवा नाही, छाती नाही बिलकुल.
मित्रांनो, ही बेलखड, ही बेलखड काय आपण खात नाही बरं का.
छाती नाही.
किर्वा, काळी खेकड आणि गिरध्या या तीनच आपण खेकडी खातो. समुद्राची काय अजून खाली नाही का?
नाही.
नाही
ते भारी असेल.
समुद्रात ना खाली या झालं, समुद्र झालं.
नाही नाही खाली, मग तिकडं मासच खाली.
मग भरलंच नाही रे. बरोबर.
मित्रांनो बघा, इथे एक बरा खेकड मिळालाय आणि इकडे एक डॉक्टरांना हे आहे चांगला मोठा आहे, रग्याट आहे. दोन खेकडे मिळाल्या इथे एक एक जागी. घ्या मोडून आणि निघू पुढं. पुढं पळाली, पुढं पळाली. हे इथं आहे. हेरा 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 कशी पळत मोडली. बरं बरं. थांबा बरं का.
चालू आहे का?
मित्रांनो, रवान्या बघा कावडा मोठा आहे. हा हा हा. एकच नंबर. गेला गेला पार तिकडं.
फार वर गेला.
घ्यायला लागे त्याला, लेग पीस खायला झाला असतं.
कोणाला खाईल पूर्ण.
गिरदी गिरदी. मित्रांनो, जांभळा ह्याला
हेरा.
ह्या जांभुट्या.
गोड.
हा, तर आता ह्या जांभळा खाया पाहिजे मला वाटतं.
औषधी दे.
ह्याला हे इकडून आहे जांभळा खायला या. बघा धुका कावडा आहे बघा, काही दिसत नाही काही. ह्याला नुसता उलसाक नाही म्हणून 5-10 फुटाचा दिसत लय झाला. तर गाडी का जाऊ, डब्बं खाऊ आणि त्याच्यानंतर किर्वा उजाड आहे परत सुरुवात करू आपण. मित्रांनो, आता आम्ही किर्वा धरायला चाललोय बरं का. हे बा, हे इकडं ही MTDC दिसत आहे, त्याचे कडकडना जाणार आहे आम्ही आणि परत रिवर्स येणार आहे इकडूनच. तर बघू किर्वा मिळता का नाही, कारण पाऊसच नाही त्याच्यामुळं किर्वा पक्का. हां हा पळाला, बराच मोठा होता बरं का मित्रांनो, बिळाच्या बाहेर होता पण पळाला, बिळावर गेला, डायरेक्ट बिळातच गेला. बघू जेवढं आपल्या हाती लागतील तेवढं धरू आपण.
हा ना.
अरे हे गिरदीचे पाय दिला काय का वाजला. मित्रांनो, आम्ही निघालोय खरं किर्वा धराय बरं का, पण पाऊसच नाही, त्याच्यामुळं किर्वा काय आपल्याला काय गवसत नाही. फक्त दोन गवस म्हणजे दोन दिसलं बिळाच्या वरती आलेलं, तेही लगेच पळून गेलं. पाऊस असता तर लागला असता हाती. तर गिरद्या ज्या माठमाठ आणल्या त्या घ्यायचा काम चाललंय आमचा. आणि आता धुका पार गेला बरं का, गेला म्हणजे पारच पार कमी झाला, थोडाही धुका नाही राहिला आता. तिकडल्या त्या गाड्या बिड्या दिसत्या.
पाय रे कसं
मित्रांनो, ही पाल हेरा कशी वेगळीच आहे जरा, हे बघा
जवळ.
मित्रांनो, इकडे एक गिरदी खेकड दिसले बरं का, चांगली मोठी.
किल्ले जा.
हा, लांबून लांबूनच दिसत. हा बघा, काय
अरे लय मोठी. नाही नाही नाही, पिल्ले नाही.
चांगला माल आहे.
हा, खेकडीपेक्षा मोठी आहे.
गिरदी. चला या उचलून हे गिरदीला. <laughs> बऱ्याच गिरद्या गोळा केल्या.
हा हा.
आता बॅटरी पुढं मारायचीच नाही बा, जवळच
बरोबर.
तिकडं वर होता. कुठं रे? दोन होता तिथं. हवा कसा तगडा आहे
असं पाहिजे.
तगडा.
दा.
टाका टाका.
लय मोठा दिला.
त्या लय चांगला मोठा होता ना.
मस्त
हा हा सुटलेला पळत. हा मित्रांनो, पाऊस तर नाही बर का, पण निघाला किर्वा, थोडंफार निघाला किर्वा. आणि किरव्यांचा असा गणित आहे का, लांब बॅटरी मारली का लगेच ते हुशार होता. आता आम्ही लांब बॅटरी मारणार नाही. हे इथे काय, हे बघ, हेरा कावडा मोठा मिळाला हेरा. काय एक मिनिट, हे इथे पाय श्रीकांतचे पाय का हार आवडा तरी दिसत मग.
मोठं आहे. बरं आहे.
त्यांना माहिती आहे निम्मे रात्रीचे पुढं कोण नाही येणार, त्याच्यामुळे निवांत आपला चरायचा काम चाललाय, पेंढ्या गोळा करायचा. हे इथे एक काय. हा हा मित्रांनो बघा, हा एक चांगला मठ्ठा मिळालाय. तर चला याला घ्या उचलून. वरतून तिकडून नाही ना ग. तर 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 मित्रांनो बघा, हा किर्वा कावडा आहे. हा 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 लय मोठा आहे.
लय मोठं आहे. नाही, तो चरत त्यामुळे.
हा हा खत्री.
इकडे खाली काय
इथे एक आहे. हा जरा बारीक आहे, घ्या काय. हा जरा बारीक आहे पण घे.
तसं याच्यापेक्षा थोडंसं एक बारीक आणि घेत नाही.
इकडं खाली गेलो असतो ना का नको? हे माशा का इकडं?
हे याचे खालचा पत्ता ना.
हा आणि मग असं जाऊ कडं ना, का इकडून वरतून जायचं? वरतून.
हा विचार काय होता, असं असं तिकडे गेलं ते इकडे असं तिकडे बरीच
हा बरं चालेल मग, फक्त ह्या इथून आवडा बघू आणि वर निघू परत याच्याकडं ना.
इथं
हा हो का, हा कसा चरत आहे रा. बरं आहे, चांगला मोठा आहे.
मस्त आहे.
हरवडलंय चांगलं. <laughs>
अरे.
गिरजा गिरव.